बरं, एखादी गोष्ट तुम्ही मला सांगू शकता का की एखाद्या इंडस्ट्रीमध्ये, जसं की बॉलिवूड आहे किंवा टॉलिवूड आहे, तसंच मराठी इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत तुम्ही सांगू शकता का एका दिवशी हायेस्ट किती चित्रपट जे आहेत ते रिलीज होऊ शकतात? मी ऐकलेलं आहे एका दिवशी 2 चित्रपट रिलीज झाले, 3 झाले, 4 झाले, परंतु एक अजबच कहर झाला आहे मी असं म्हणेल. कारण की मी आतापर्यंत बघितले त्यामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये आज 21 मार्च रोजी एकूण जवळपास 7 मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. 7 चित्रपट कोणते तर आता मी नावही सांगतो तुम्हाला बघा, जे की सर्वांना माहिती आहेत, कारण की खूप जणांना तर कोणते चित्रपट रिलीज झाले आहेत तेही मला माहिती नाही. जेव्हा मी बुक माय शो ओपन केलं आणि बघितलं तेव्हा मला समजलं की खरंच यार एवढे सारे चित्रपट रिलीज झाले, मलाही माहिती नव्हतं. मी तर व्हिडिओ बनवणारा असून इन्फ्लुएन्सर, मलाही माहिती नाही की एवढे चित्रपट एकाच दिवशी रिलीज झाले. तर सर्वात पहिले बघा, गाव बोलवतं नावाचा एक मराठी चित्रपट रिलीज झालेला आहे. त्यासोबत RD नावाचा एक मराठी चित्रपट, Hardik Shubecha नावाचा एक मराठी चित्रपट आणि त्यासोबतच भेरा नावाचा मराठी चित्रपट, फॉलोअर, नयन आणि परत एकदा सैराट हा चित्रपट देखील री रिलीज जे आहे ते झालेला आहे. म्हणजे एकूण 7 चित्रपट सध्या मराठी बॉक्स ऑफिसवरती चालू आहेत. म्हणजे हे कोणता क्लॅश आहे त्यांनाच माहिती, का त्यांना का माहिती नव्हतं की एकाच दिवशी एवढे सारे चित्रपट रिलीज होत आहेत की 7 जणांनी एकाच दिवशी चित्रपट रिलीज केलेले आहेत. बाहेर तर सैराटला आपण बाजूला सोडलं तरीही 6 चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. सैराट तरी री रिलीज आहे, परंतु सध्या तरी असं पोटेन्शियल दिसत आहे की बाकी सर्व जे मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत त्यापेक्षा सैराट एक चांगलं बॉक्स ऑफिस कलेक्शन करू शकतो असे चान्सेस दिसत आहेत. कारण की बाकी कोणत्याच चित्रपटाची हाईप जी आहे कुठेच मला दिसत नाही. परंतु खूप जणांना एवढं तरी माहिती आहे की सैराट चित्रपट जो आहे ते री रिलीज जे आहे ते होत आहे. बाकी तर कोणते चित्रपट रिलीज होत आहेत किंवा कोणते चित्रपट रिलीज होणार आहेत हे आणखी महाराष्ट्रातील ऑडियन्सला जे आहे माहिती नाही. तुमचं मत आहे नक्की मला याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हे कितपत योग्य आहे. मराठी डायरेक्टर्स अशा प्रकारची गोष्ट जी आहे ते करत आहे, एवढे सारे चित्रपट एका दिवशी रिलीज करत आहेत, परत स्क्रीन भेटत नाही ते रडगाणं होतं, प्राईम टाईम भेटत नाही हे रडगाणं होतं. मग एका दिवशी एवढे सारे चित्रपट रिलीज करणं ते पण विदाऊट प्रमोशन, कोणाला माहितीही नाही की असे चित्रपट जे आहे ते येत आहेत. याबद्दल तुमचंही मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.